हां, तुमचं नाव काय मामा?
तानाजी सुखदेव इर्ला.
बरं, गाव?
इर्ला.
बरं, तालुका, जिल्हा?
उसळ.
बरं, काय झालं नेमकं, कशाला आला इथं तुम्ही?
मला राशन मिळत नाही, माझ्यावर अन्याय आहे प्रत्येक ह्याला, घराच्या जाग्याला बी आहे, शेतातलं इमा मिळालेलं नाही.
हां, राशन मिळत नाही तुम्हाला?
हां, नाही मिळत. 10 वर्षाखाली माझं इथं जमा करून तेव्हापासून मला राशन मिळत नाही. मी 4 बाऱ्या फारून भरून दिला, पण त्यानं मला हे केलं, दिलं नाही राशन.
कोणी दिलं नाही?
चेअरमन.
कोण आहे त्याचं काय नाव आहे?
चांगदेव क्षीरसागर.
बरं, कशासाठी राशन देत नाही नेमकं, काय कारण आहे?
तुमचं शेतकरी कार्ड आहे म्हणतो.
मग शेतकरी असलं म्हणून राशन मिळत नाही का?
घरावर 2 पत्र बी नाही तर माझ्या, तरी हे राशन माझं बंद केलं आहे.
बरं, किती दिवस झालं राशन मिळत नाही?
मला 10 वर्षापासून मिळत नाही.
बरं, मग आता आज कशाला आलते तुम्ही इथं?
इथं काय हिंडालो, 6 वर्ष झालं मी हिंडतोय इकडं.
कुठं?
कुणीच हे आता मुद्दा मला असं विचारित विचारित मी आलो इथवर. 6 वर्ष झालं हिंडतोय.
आमच्यापर्यंत कसं आला तुम्ही, कोणी सांगितलं?
असंच खोनं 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 आपलं ही सांगितलं की ती सांगितलं की असं करून मी हे पल्ल्याला गाठलो.
बरं बरं, मग आता काय?
मी रोज रोज हमाली करतो मी आणि माझी लेकरं बाळं गावात.
हां, कुठं करता हमाले? शेत किती आहे तुम्हाला?
मला 2.5 नाही तर 2.75 एकर असेल शेत.
शेत काय करतात पोरं तुमचे?
पोरं आमची मजुरी करते ती.
मग आता काय केलं, निवेदन दिले का तुम्ही?
हां, नियोजन दिलं की दिलं इथं ही केलं.
कुठं दिले? काय म्हणून, म्हणजे काय
माल ही मिळावा म्हणून, रेशन मिळावं म्हणून.
तुम्हाला किती दिवस अगोदर राशन चालू होतं का त्याचं?
हा,
अगोदर राशन मिळत होतं का तुम्हाला? अगोदर 10 वर्षापूर्वी राशन मिळत होतं का?
मिळत होतं.
मग पुन्हा बंद कसं झालं?
पुन्हा वडील मैत झाल्यास
वडिलाच्या नावावर होतं का
हां फेरफार केलं तर 16-17 वर्ष झालं फेरफार करून, म्हणजे फोडफाड करून
राशन? तुम्हाला राशन घेऊन किती दिवस झाले दुकानातून?
राशन घेऊन तरी बी 7-8 वर्ष झालं असं.
दुकानदारानं माल दिला नाही?
दिला काय दिवस आधार कार्डवर, पुन्हा नाही दिला.
काय म्हणलं पुन्हा?
तुझं राशनच नाही तुला आणि कुठलं द्यायचं म्हणला.
मग दिला कसं काय?
हा,
कसं काय दिला मग?
दिलाच नाही. पुन्हा आता ह्या महिन्यात 2 महिन्यात ते लाल कार्डाला का बुवा येतं आहे की काय ते थोडं सांगितलं त्यांना,
हां, मग देतं का ना माल दिला का नाही मग आता 1-2 महिन्यात?
नाही दिला.
हां, काय म्हणून?
नाही.
कार्ड आहे का तुमच्याकडं?
हा,
लाल कार्ड आहे?
नाही, नंबर होता त्यांच्या ह्याच्यावर नंबर होता, त्यांनीच दिलं तर त्या नंबर.
कुठं काढलं? काय म्हणतात ते दुकानदार तुम्हाला? दुकान
दुकानदार म्हणतंय तुमचं शेतकरी आहे, तुम्हाला माल मिळत नाही, सरकारनं बंद केलं म्हणतंय. हां हां
शेतकऱ्याचा माल बंद केला. मग ह्याच्या आधी, त्याच्या आधी मिळत होता का शेतकऱ्याला माल?
हां,
किती दिवसापासून बंद केलं मला सरकारनं?
सरकारनं ह्या 2 वर्षात बंद केला म्हणतो.
पण तुम्हाला माल तर 6-8 वर्ष झालं म्हणता की मिळत नाही.
8 वर्ष मिळत नाही का बुवा, आपलं आधार कार्ड दिलं, लय कालवा केला थोडं दिलं. मी हमाली करतो रोज 4-5 क्विंटल माल आमचा ह्याला जातो, आडतीला जातो. मी रोज एक ना एक उमरेटलं पोतं टाकतो, रोज हमाली करतो गावातच.
कुठं करता हमाले?
आणि ही शेतकरी म्हणलं की मी तिथं रेशन वाटप थांबलो, 10-10 एकरवाल्याला माल वाटप होता, 10-10 एकरवाल्याचं चालू आणि आमचं 2-2.5 एकरचं बंद.
मग आता तुम्ही हमाली करून तुमचं घर परपंच कोणाला?
म्हणला तुझं शेतकरी आहे आणि बाकीचे
नोकरदाराला ते काय म्हणलं की आता नोकरदाराचं ते काय आहे का गावात कोणाचं माल?
हा काय मला माहीत नाही, पण नोकरदारचं बी 5-5 एकरचं ह्याला चालू आहे एक एक.
म्हणजे ज्याला 5 एकर शेत आहे, 10 एकर शेत आहे त्यांना माल देते का दुकान? तुम्हाला किती आहे शेत?
मला 2.75 एकर असं, मला काय एवढं कळत नाही. हां, आम्ही तिघंजण आहो भाऊ.
किती भाऊ आहो तुम्ही? मग आता काय करणार हो तुम्ही माल नाही मिळाल्यावर तुम्हाला?
नाही तर लेकरं बाळा मी घेऊन फाशी घेणार आणि एवढं कष्ट करून हे आणि काय अर्थच राहिला, जाग्याचा बी काटा काढला फाशी.
फाशी घेऊ नका, फाशी कशाला घेता तुम्ही?
मग आता टाईम चांगला, विमा बी नाही, रेशन बी नाही, कसं जगायचं कसं सांगा तुम्हीच, कसं जगायचं? हा काहीच त्याला एवढं कष्ट करून व्यसन बी नाही, दारू बी पित नाही म्हणा बाबा, दारू पितो म्हणून पुरं नाही. आता सुद्धा आज ह्या घडीला मी 200 कटा उचलून आलो इथं. हां, आणि मी इथं थांबलोस, माझी लेकरं बाळाचं पोट कसं मी बघवायचं सांगा तुम्हीच.
नेमकं काय म्हणणं आहे दुकानदाराचं? सरपंचाला ते तुम्ही सांगितलं का नाही?
सांगितलं सरपंच म्हणते तू ती बघून घे, आम्हाला घेणं देणं नाही म्हणते ते. हां हां, दुकानदारचं म्हणते ते तुझं शेतकरी कार्ड आहे, तुझं सरकारने बंद केले, आम्ही काय नाही, तुझं तुझं काय आलेलं.
दुकानदाराचं काय म्हणणं आलं त्या दुकानदाराचं काय नाव आहे त्या? नाव तुमचं काय नाव आहे पूर्ण?
माझं सुखदेव तानाजी चौरे,
आणि त्या दुकानदाराचं काय नाव आहे तुम्हाला बोलणार आहे?
चांगदेव क्षीरसागर.
किती वेळेस भेटला तुम्ही त्याला?
लय बऱ्या भेटलो, लय बऱ्या म्हणला तू करतो बी काय जा, आम्हाला काय करायचं, तुझं आले ते आम्ही देतो, सरकारनं बंद केलं, आम्ही काय करणार आहोत शेतकरी.
मग आता मागणी काय तुमची?
हां, मागणी आमची माल हे आमचं इतके दिवस बंद पडलेला आम्हाला माल मिळाला पाहिजे. ती शेतकरी बंद केलं म्हणते ती का नाही, शेतकरी कसं चालू राहिलं? ती म्हणली फारूममध्ये भरून दे, मी दिलं नाही. म्हणलं बाबा माझ्या घरावर 2 पत्रीची बी जागा नाही, तू माझी जागा कशी काय बंद केली, रेशन कसं काय बंद केलं, मला रेशनची गरज आहे, कुठं उपाशी मारायलास तू, उपाशी मारायला का म्हणजे आलीस मी एवढं रेशनवाला म्हणतो चांगदेव क्षीरसागर.
कोण म्हणते असं? नाव काय त्याचं?
हां,
मग
आणि माझ्यावर समजेच अत्याचार आहे. तर मावा येत नाही काय, माझं नाव फक्त येतं आहे, दुसरं काय येत नाही. घरात बी लेकरं बाळाची 8वी 7वी झालेली आहे, 9वी झाली, पण वाचा येत नाही, अडाणी लेकरं आहे ती माझी. मला विमा मिळालेला नाही, काय नाही, 21 पासून विमा मिळालेला नाही. मी घरावर माझ्या अत्याचार, पाहुणरावळीने सुद्धा जागा घेतली, तिथं सुद्धा 10 फूट माझी जागा कमी केली. हां, जाऊन बोलून रस्तं घाल कुठं काय कर, आमची जण 10 रुपये खर्चीनं होत नाही, आणि ह्याने आम्हाला ही प्रसंग आणले. तर.